दरम्यान ऑपरेशन सिंदूरमध्ये शंभरहून अधिक दहशतवादी ठार मारल्याची माहिती संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी विरोधकांना दिली अशी सूत्रांची माहिती आहे. आज नवी दिल्लीमध्ये केंद्रीय संरक्षण मंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठकीला ऑपरेशन सिंदूरची विस्तृत माहिती दिली. ऑपरेशन अजूनही संपलेलं नाही, सुरू आहे असं संरक्षण मंत्री बैठकीत म्हणाल्याची माहिती आहे. ऑपरेशन अजूनही संपलं नसल्यामुळे मृत दहशतवाद्यांचा अंतिम आकडा हाती आलेला नाही असं सरकारनं विरोधकांना सांगितल्याची माहिती समोर येते. दरम्यान विरोधी पक्षांनी या कारवाईनंतर लष्कराला संपूर्ण पाठिंबा दर्शवलाय. संकटकाळात सरकार घेईल त्या निर्णयाला आपला पाठिंबा असेल असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सर्वपक्षीय बैठकीत माहिती दिल्याचं कळतंय. ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही, ऑपरेशन ही मोहीम सुरू असल्याचं देखील त्यांनी आवर्जून नमूद केलेलं आहे. या ऑपरेशनमध्ये शंभरहून अधिक दहशतवादी मारल्याची त्यांनी माहिती दिली आहे.
रक्षा मंत्री जी ने अपने रिमार्क्स में कहा है कि आज के मीटिंग में ये दर्शाता है कि हम सिर्फ सरकार बनाने के लिए राजनीति नहीं करते हैं, बल्कि देश बनाने के लिए राजनीति करता है. ये मैच्योर डेमोक्रेसी, भारत एक मैच्योर डेमोक्रेसी है, ये चीज़ झलकता है कि कोई तू तू मैं मैं नहीं हुआ, कोई छोटे छोटे बातों को लेकर के बयानबाजी नहीं हुआ और बाहर भी देश भर में पॉलिटिकल पार्टीज का स्टेटमेंट भी बहुत ही एक लाइन में आ रहे हैं. ये भी अच्छा चीज़ है जो हमको देखने को मिला है. तो ऑपरेशन सिंदूर का कार्रवाई, क्योंकि ये ऑनगोइंग ऑपरेशन है, इसलिए अलग से ऑफिशियल ब्रीफिंग नहीं है. ये रक्षा मंत्री जी की ओर से, सरकार की ओर से पूरा पॉलिटिकल लीडर्स को ब्रीफिंग हुआ है.
आज अ, जे सगळ्यांनी एकत्र येऊन जे प्रदर्शन केलं ते मला वाटतं आपल्या सगळ्यांसाठी खूप चांगलं. एकत्र राहून ही एकजूट जी आहे ही पूर्ण अ, जगाला दाखवण्याचं काम आज भारताने केलेलं आहे आणि सर्वांनी प्रशंसा केली आहे की ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूर एक्झिक्यूट केलं, ज्या प्रकारे अ, अ, जवानांनी अ, जे स्ट्राईक्स केले ते पूर्णपणे टेरर कॅम्प्सवरती अचूक असे प्रहार करण्याचं काम आणि त्याच्यामध्ये शंभरपेक्षा जास्त दहशतवादी मारला गेल्याचं अ, गेल्याचं अनुमान जे आहे हे सरकारच्या माध्यमाने तिथे ठेवून ठेवलेलं आहे.
आणि या संदर्भात अपडेट जाणून घेऊयात. सोमेश कोलगे आपल्याला अधिक अपडेट देतील. सोमेश, काय झालं आजच्या सर्वपक्षीय बैठकीत?
नक्कीच आजच्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये पहिल्यांदा किरेन रिजिजू यांनी भूमिका सरकारची बैठकीची ठेवली आणि त्यानंतर मग राजनाथ सिंग यांनी ऑपरेशन सिंदूरविषयी सर्व पक्षाच्या प्रतिनिधींना माहिती दिली. आतापर्यंत ऑपरेशन सिंदूरमध्ये काय काय कारवाई करण्यात आलेली आहे, त्याचा परिणाम काय काय झालेला आहे, ऑपरेशन सिंदूर अजूनपर्यंत सुरू आहे, त्यामुळे या ऑपरेशनच्या डिटेल्सबद्दल किंवा मायन्यूट डिटेल्समध्ये आपल्याला जाता येणार नाही. परंतु राजनाथ सिंग यांनी असं म्हटलंय की करीब करीब शंभर दहशतवाद्यांना आतापर्यंत कंठस्नान घातलं गेलेलं आहे. दरम्यान ऑपरेशन सिंदूर अजूनपर्यंत सुरू आहे हे देखील राजनाथ सिंग यांनी म्हटलं. आणि कालच्याही आपण जर आर्मीच्या पत्रकार परिषदेत, मिलिटरीच्या पत्रकार परिषदेत ऐकलं असेल तर त्यांनी ऑपरेशन सिंदूर संपल्याची औपचारिक घोषणा कुठेही केली नाही. जेव्हा ऑपरेशन संपवलं जातं त्यावेळी त्याची औपचारिक घोषणा होते. त्यामुळे आज ऑपरेशन सिंदूर आजही ज्या सुरू आहे, अजूनही ते सुरू राहणार आहे. त्यामुळे राजनाथ सिंग यांनी ही माहिती दिली की शंभर जवळपास दहशतवादी मारले गेलेले आहेत, आतापर्यंतच त्यांना कंठस्नान घातले गेले, त्यापेक्षा जास्त आकडा असू शकतो. त्यासोबतच राजनाथ सिंगांनी म्हटलं की याच्या फार मायन्यूट डिटेल्समध्ये आपल्याला माहिती देता येणार नाही, परंतु सर्वपक्षीय बैठकीत सर्व पक्षाच्या प्रतिनिधींना एकूण परिस्थितीवर ब्रीफ करण्यात आले.
हो सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.